Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. जयश्री सोमनाथ गायके ही विवाहित तरुणी त्यांच्या कुटुंबासह राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द येथील इरिगेशन कॉलनी इथे राहत आहे. त्यांचा पती सोमनाथ गायके हा धुळे इथे नोकरी करतो. तो नेहमी बाहेरच राहत असतो. त्याला दारूचं व्यसन आहे. तसेच त्याचे बाहेर इतर महिलेशी शारीरिक संबंध आहेत. त्यामुळे तो नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणावरनं पत्नीला शिवीगाळ आणि मारहाण करत असे. 22 फेब्रुवारी रोजी जयश्री यांचा पती राहुरी येथील त्यांच्या घरी आला. आल्याबरोबर त्यानं पत्नीला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. पतीनं पत्नीला शिवीगाळ करून तसेच जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. त्याच कारणावरनं त्या दोघांमध्ये वाद होत राहिले आणि 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 7:30च्या दरम्यान पत्नी घरामधलं काम करत असताना पती सोमनाथ यानं पत्नी जयश्री हिला विनाकारण शिवीगाळ केली आणि मारहाण केली. तसेच तसेच घराच्या छताला दोरी बांधली आणि ती दोरी जयश्री यांच्या गळ्यामध्ये बांधून फाशी देऊन मारण्याचा प्रयत्न करत होता. त्यावेळी जयश्री यांनी आरडाओरडा केल्यामुळे त्यांच्या आजूबाजूला राहणारी लोक जमा झाली. त्यांनी सोमनाथ याच्या तावडीमधनं जयश्री यांची सुटका केली. त्यानंतर जयश्री सोमनाथ गायके यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरनं पती सोमनाथ रमेश गायके याच्यावरती पत्नीला फाशी देऊन जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झालाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.